Sanej Ayurvedic food supplement and medicine. Bharat Gogawale शिवसेनेतील पक्षातील बंडासाठी रश्मी ठाकरे यांना जबाबदार धरलंय. जी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीत त्यांनी रश्मी ठाकरेंवर केलेल्या आरोपांमुळे खळबळ उडाली आहे. शिवसेनेत जे घडलं त्याला रश्मी ठाकरेच कारणीभूत असल्याचं त्यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद असो वा आदित्य ठाकरेंना मिळालेले मंत्रिपद असो, हे सर्व निर्णय रश्मी ठाकरेंच्या सांगण्यावरून झाले असा दावा त्यांनी केलाय. यानंतर ठाकरे गटाच्या नेत्या अयोध्या पोळ पाटील यांनी भरत गोगावलेंवर टीका केली आहे. ज्या ताटात खायचं त्याच ताटात ओकायचं अशी आमची मराठवाड्यात म्हण आहे. म्हणीप्रमाणेच भरत गोगावले ओकत आहेत. ज्या रश्मीताईंचा राजकारणाशी काही संबंध नाही त्यांच्यावर तोंडसुख घेऊन पालकमंत्री पद आपल्या पदरात पडतंय का, यासाठी हा केविलवाणा प्रयत्न आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्यावर भुंकून झालं पण पदरात निराशाच पडत आहे. याच नैराश्यातून ही विधानं केली जात आहेत अशी टीका त्यांनी केली आहे. एकीकडे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन पुढे जात आहोत असं म्हणायचं. बाळासाहेब ठाकरेंचे विचार अशा पद्धतीचे आहेत का? जी स्त्री राजकारणात नाही तिच्यावर बोलायचं, आपल्या पदरात काहीतरी पडावं यासाठी ज्या स्त्रीनं तुमच्या सुखदुःखात साथ दिली, तुमच्यासोबत उभी राहिली, तुमचा आदर सत्कार केला, तिच्यावर बोलताना लाज वाटत नाही का? तुमच्या विकृत मानसिकतेचं अजून किती दर्शन घडवणार आहात? आपण जर रश्मीताईंवर बोललात तर महाराष्ट्रातील शिवसैनिक त्याची स्टाईल दाखवल्याशिवाय राहणार नाही. आपल्या शब्दांवर आवर घाला अशा इशाराही त्यांनी दिलाय. बाळासाहेब असताना ते स्वतःचं ऐकायचे, मात्र उद्धव ठाकरे हे रश्मी ठाकरेंचं ऐकतात. राजकीय कारभारात रश्मी ठाकरे हस्तक्षेप करत असल्याचा मोठा गौप्यस्फोट भरत गोगावले यांनी केला. निवडणुकीला कुणाला तिकीट द्यायचं आणि कुणाला द्यायचं नाही याचाही निर्णय रश्मी ठाकरे घ्यायचा असा मोठा दावा गोगावलेंनी टू the point या कार्यक्रमात केला. उद्धव ठाकरेंनी आम्हाला ज्या प्रकारे वागणूक दिली ती न पटण्यासारखी होती. बाळासाहेब ठाकरे तोंडावर बोलायचे पण त्यांच्या मनात काय नसायचं. बाळासाहेब ठाकरे मासाहेबांचं ऐकायचे नाहीत पण उद्धव ठाकरे रश्मी ठाकरेंचं ऐकतात असं गोगावले म्हणाले. मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदेंचं नाव निश्चित झालं होतं, पण जवळचे नातेवाईकांनी रश्मी ठाकरेंचं ऐकून त्यांनी मुख्यमंत्री पद घेतलं. अनेक वरिष्ठ नेत्यांना डावलून आदित्य ठाकरेंना मंत्रिपद मिळाल्याचा दावा गोगावलेंनी केलाय. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.